नेवासा तालुक्यातील पिचडगाव येथील माऊली आश्रमामध्ये हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पंचमदिनी तुळसी अर्चना महापूजा नामजप व कीर्तन महोत्सव शनिवार अकरा जानेवारी रोजी श्रीराम साधना आश्रमाचे महंत श्री सुनील गिरीजी महाराज यांच्या हस्ते धर्मध्वजारोहणानं भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. धर्माचं पालन व रक्षण करणं ही काळाची गरज असून धर्माच्या पालनासाठी प्रत्येकानं आपापलं कर्तव्य चोखपणे बजवावे असं आवाहन महंत श्री सुनील गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी महंत सुनील गिरीजी महाराज, मुकाई देवस्थानचे महंत गोपालानंद गिरीजी महाराज, मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, माऊली आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज हजारे, गोधेगाव येथील हरिभक्त परायण सीताराम बाबा पठाडे, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे अध्यक्ष राजेंद्र महाराज गिरे, समाधान महाराज कन्हेरकर, पंचायत समितीचे माजी सभापती रावसाहेब कांगुणे, दत्ताभाऊ कांगुणे, सरपंच पोपटराव हजारे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब सोनवणे हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते व या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे व शुभेच्छा दिल्या आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.